Welcome, मी हर्षाली, स्वागत करते तुमचं हॅपी लाईफमध्ये. आणि सध्या मी आलेली आहे माहेरी आणि आम्ही आज निघालो आहोत गोंदवल्याला, गोंदवले महाराजांच्या मठामध्ये. तर मी, वहिनी, ध्रुव, गोलू आणि पप्पा असे आम्ही सगळेजण निघालेलो आहोत. तर हा प्रवास साधारण 1 ते 1.5 तासाचा आहे, कारण कुमठे कोरेगावपासून गोंदवले हे साधारण 40 किलोमीटर अंतर पडतं आणि आम्ही सकाळी लवकर निघालो होतो. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचा गोंदवले येथे मठ आहे आणि मी अजूनपर्यंत एकदाही तो पाहिला नव्हता. तर हे समोरचं द्वार आहे जिथून मंदिरमध्ये एंट्रन्स आहे. तसे तर मंदिरामध्ये 4 एंट्रन्स आहेत आणि आम्ही गेट नंबर 2मधून निघालो होतो, कारण गाडी तिथं पार्किंग केली होती आणि तिथूनच रस्ता होता, त्यामुळे तसं आम्ही इथे मागच्या साईडून आलो होतो. आणि वरती छान असं शेड केलं होतं, त्यामुळे उन्हाचा काही जास्त त्रास नाही झाला. त्यासोबतच आम्ही इथे थोडासा प्रसाद, फुले, हार असं सगळं घेऊन इथे म्हणजे गेटमधून प्रवेश केला होता. त्यानंतर सगळ्यात समोरील इथं येतं मंदिराच्या मागच्या साईडला आहे हे एक छान असं पारिजातकाचं झाड आहे आणि तुळशीचं मस्त असं वृंदावन आहे. त्यानंतर पुढे हे आहे समाधी मंदिर. खूप मोठा आहे हा सगळा संपूर्ण परिसर. आणि या मंदिरामध्ये गोंदवलेकर महाराजांची समाधी आहे, त्याचं आम्ही सगळ्यात आधी दर्शन घेतलं. त्यानंतर इथं अन्नछत्रामध्ये आम्ही जेवण केलं. आजचं जेवण खरंच खूप सुंदर होतं. रोज वेगवेगळे पदार्थ असतात आणि जेवण वाया जाऊ नये याची ते पूर्ण काळजी घेतात. अन्नछत्रामध्ये खूप छान अशी स्वच्छता असते, बैठक व्यवस्था सगळ्यांची खूप छान असते. दुपारी 2 वाजेपर्यंत अन्नछत्र असतं आणि त्यातलं जेवण खरंच खूप सुंदर आहे. इथे भक्तनिवास पण भरपूर आहेत, त्यांची सगळी व्यवस्थित सोय आहे इथे. त्याच्या भरपूर इमारती इथे आहेत. खूप मोठं आणि प्रसिद्ध असं हे देवस्थान आहे. आमच्या घरापासून खूप जवळ असले तरी मी इतके दिवस हे कधीही पाहिलं नव्हतं. त्यानंतर इथे बाहेर वरांड्यामध्ये आम्ही इथे ध्रुवला आणि आरवला खेळायला सोडला आणि इथे सगळे पक्षी येत होते, चिमण्या, त्यामुळे त्यांना सगळ्यांना बघून आरव खूप चेकाळत होता, खूप छान आनंद येत होता त्याला पळण्यामध्ये. अशा पद्धतीने ही आमची आजची ट्रिप झालेली आहे. खूप छान असं दर्शन झालं आणि एकदम मस्त वाटतंय आज दर्शन घेतल्यानंतर, मंदिराला भेट दिल्यानंतर.
किती छान आहे पळायला.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
धरत ढकलत.
ढकलायच नाही, पडेल तोंडात.